Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला स्टार्ट करूयात. सो बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी बाही डिझाईन शेअर करणार आहे. ऍक्च्युली आपल्याला त्याच त्याच बाही डिझाईन्स बघून कंटाळा येतो किंवा बऱ्याचदा आपल्याला ब्लाऊजला बाहीला डिझाईन जर बनवायची असेल तर कशी बनवावी हे देखील सुचत नाही. तर आजची जी काही डिझाईन आहे यामुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल. महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या बाही डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी बाही डिझाईन सहजच बनवता येईल. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. सो अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला अशी छानशी डिझाईन नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला नवीन डिझाईनची आयडिया तर नक्कीच मिळेल. त्याचबरोबर नुसतं डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग आणि फिटिंग सहित कशा पद्धतीने बनवली गेली पाहिजे तर हे देखील सहजच लक्षात येईल. ठीक आहे, तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की ही आहे बाही. ऍक्च्युली या बाहीची आपण संपूर्ण कटिंग ऑलरेडी करून घेतलेली आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची सुद्धा. तर ह्या बाहीला खूप छान असा मोठासा काठ आहे आणि आज आपण खूप ट्रेंडिंग अशी म्हणजे आत्ताची चालणारी मस्त अशी बाही डिझाईन बनवणार आहोत. सो सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बाहीचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या बाही डिझाईनची कटिंग आणि ह्या स्टिचिंग कशी करावी हे सहजच लक्षात यावं यासाठी. सो बघा मग ही जी काही बाही आहे त्याची बाही लांबी आहे दहा, अर्धा इंच एक्स्ट्राचा आपण मार्जिन यामध्ये ऍड केलेला आहे. त्यानंतर या बाहीची जी काही घडी होती तर ती आपण साडेआठ टाकली होती, एक इंच कमी तर असं टोटल साडेसात रेडी झालेली आहे. आणि तीन इंचाची कॅप हाईट घेऊन आपण ही बाही डिझाईन ऑलरेडी कटिंग करून घेतलेली आहे आणि या संपूर्ण ब्लाऊजचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याचबरोबर ही जी काही बाही आहे तर ही जॉईंट आहे, म्हणजे इथून कटिंग करताना खरं तर याला आपल्याला कडेने दोन्ही साईडने जॉईंट सुद्धा द्यायचा आहे. सो ते पुढे तुमच्या लक्षात येईलच. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आता अस्तर मेन फॅब्रिक दोन्हींची कटिंग झालेली आहे. तर आता सगळ्यात आधी आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला एकमेकाला जोडायचं आहे, म्हणजे बाहीचं तर त्याआधी आपल्याला जी काही मार्किंग आहे डिझाईनची तर ती सुद्धा इथे करून घ्यायची आहे. सो सगळ्यात आधी मी सेंटर पॉईंटची एक मार्किंग करून घेते, जेणेकरून आपल्याला सेंटरपासून दोन्ही साईडने एकदम प्रॉपर व्यवस्थित अशी मार्किंग करता यावी खरं तर यासाठी. सो त्यासाठीच मी इथे पट्टीच्या सहाय्याने एक इंच, खरं तर हे जी काही पट्टी आहे ना तर त्याची रुंदी बरोबर एक इंचाची आहे. सो एक इंचाचा डिस्टन्स ठेवत इथे सरळ एक लाईन ड्रॉ करून घेते, जेणेकरून आपलं पुढचं काम जरा सोपं जाईल आणि दोन्ही पण स्लीव्ज व्यवस्थित एकाच साईडच्या खरं तर आपल्या कटिंग स्टिचिंग होतील. आणि बघा आता ही मार्किंग करून झाल्यानंतर सेंटर पॉईंटची तर ऑलरेडी मार्किंग केलेली आहे. त्यानंतर इथे मी एक बांगडी घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही गोलाकार वस्तू यूज करू शकता. तर त्याच्या आतून एक मार्किंग करते आणि एक बाहेरून करते, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की कशा पद्धतीने आपण मार्किंग करू शकतो. सो बघा आतून सुद्धा करू शकतो किंवा बाहेरनं सुद्धा थोडंसं जर का मोठा गोलाकार हवा असेल तर करू शकतो बघा. सो मला असं वाटतंय की थोडासा मोठाच व्यवस्थित दिसेल, खूप छोटा घेतला की बऱ्याचदा काहींना ते शेप प्रॉपर जमत नाही. सो खास यासाठी आता आपण ह्या पद्धतीने गोलाकार शेप ड्रॉ करून घेऊयात. तर बघा सेंटर पासून एका साईडला तीन केलेले आहे, सेम त्याच पद्धतीने आता तीन म्हणजे एक बरोबर मध्यभागी आणि त्याच्या एका साईडला दोन केलेले आहे आणि इकडून सुद्धा आता बरोबर दोन बसतील. तर टोटल असे पाच गोलाकार शेप आपण इथे ड्रॉ करून घेतलेले आहे. कडेचा थोडासा गॅप आहे तर तो आपण स्ट्रेटच ठेवणार आहे. सो अशा पद्धतीने आपण हा बॉर्डरला बाहीच्या मार्किंग करून घेतलेली आहे. सो आता ही जी काही मार्किंग आहे ना खरं तर ही आपल्याला कॅनव्हास पेपरवर आहे तशी करायची आहे, कारण इथला हा जो काही शेप आहे तर हा कॅनव्हास पेपर यूज करूनच आपल्याला बनवता येणार आहे, आपण डायरेक्ट बनवूच शकत नाही. सो त्यासाठी मग ही मार्किंग मी थोडी डार्क करते, जेणेकरून कॅनव्हास पेपर यावर ठेवल्यानंतर ती मार्किंग आपल्याला एकदम परफेक्ट ॲज it is दिसावी खरं तर यासाठी. सो मग त्यामुळे मी इथे डार्क करून घेतली. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊजला बाहीला किंवा बॅक पार्टला डिझाईन बनवत असतो तर अशा वेळेस आपल्याला पेपर कॅनव्हास यूज करायचा असतो, कारण की कॅनव्हास पेपरमध्ये दोन तीन प्रकार असतात, तर त्यातला हा एक पेपर कॅनव्हास. तर बघा मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर तो बरोबर इथे ठेवायचा आहे. सगळ्यात आधी बघा फेंट फेंट मार्किंग दिसते, तर स्ट्रेट लाईन जी दिसते ना तर ती आपण स्केच पेनच्या सहाय्याने इथे ड्रॉ करून घेतली. त्यानंतर गोलाकार शेप सुद्धा एकदम फेंट फेंट दिसत आहेत, तर ते मार्क करून घेऊयात. खरं तर हा पोपटी कलरचा स्केच पेन आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला थोडासा डार्क दिसत नसेल I think असं मला वाटतंय, पण तरी तुम्हाला अंदाज येतच असेल. सो त्या पद्धतीने मी इथे बरोबर मार्क करून घेतली. व्हिडिओत जरी तुम्हाला कळत नसेल की कॅनव्हास पेपर ठेवल्यानंतर आतली मार्किंग दिसत आहे ते दिसते की नाही, पण तुम्ही जर या पद्धतीने जर ठेवलं तर तुम्हाला नक्कीच ती मार्किंग दिसेल. त्याचबरोबर दुसऱ्या साईडला सुद्धा बघा कॅनव्हास पेपरच्या बरोबर ती मार्किंग दिसेल आपल्याला फेंट फेंट, तर ती फक्त आपल्याला डार्क करून घ्यायची आहे, जेणेकरून दोन्ही पण स्लीव्ज आपल्या व्यवस्थित एकाच शेपमध्ये सेम तयार व्हाव्यात, छोटा मोठा कमी जास्त व्हायला नको खरं तर यासाठी. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने दोन्ही स्लीव्हसाठी आपण सोबतच कॅनव्हास पेपरवर इथे मार्किंग करून घेतलेली आहे. सो आता आपण हे कटिंग करून घेऊयात.
थोडंसं किंचितसं मार्जिन मी इथे ठेवलेलं आहे बघा. आणि हा जो काही कॅनव्हास पेपर आहे ना तर हा सेंटरपासून जॉईंट आहे, तर तो सुद्धा कट करून सेपरेट करूयात, म्हणजे दोन वेगवेगळ्या स्लीव्हसाठी आपल्याला ते प्रॉपर व्यवस्थित यूज करता यावं यासाठी. ठीक आहे, सो चला मग आता स्टिच करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी काय करायचं तर अस्तरची बाही सुद्धा खालच्या साईडने जॉईंट होती, तर मी ती कट करून सेपरेट करून घेतलेली आहे. एक साईडची बाही घेतली, एक साईडची स्लीव्ह दुसऱ्या म्हणजे सध्या साईडला ठेवून घेते, पण त्याआधी ना दोन्ही पण व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडला ठेवून घ्यायच्या, जेणेकरून कन्फ्युजन व्हायला नको आणि दोन्ही पण स्लीव्ह व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडच्या व्हाव्या यासाठी. बऱ्याचदा त्या एकाच साईडच्या होण्याचे चान्सेस असतात खरं तर, त्यामुळे. सो बघा मग सगळ्यात आधी काय केलेलं आहे, मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊजची बाही सरळ ठेवली, त्यावर आपण अस्तरची बाही ठेवलेली आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेला कॅनव्हास पेपरचा हा जो काही शेप आहे तर तो ठेवून घेतला. आणि आता बरोबर जी काही मार्किंग स्केच पेननी केलेली आहे त्यावरच आपल्याला इथे अगदी काळजीपूर्वक सावकाश टीप मारून घ्यायची आहे, कारण इथे आता आपण जशी टीप मारणार आहोत ना तर एक्झॅक्टली तसाच शेप आपला इथे रेडी होणार आहे. सो त्यामुळे खरं तर आपल्याला अगदी काळजीपूर्वक सावकाश आपण जी मार्किंग केलेली आहे त्यावरच आपली टीप येईल याची काळजी घ्यायची आहे, कारण आता संपूर्ण बाहीचं जे काही लुक आहे, जे काही फिनिशिंग आहे, ब्लाऊज कसा दिसेल हे सगळं डिपेंड आहे आपल्या ह्या जे काही बॉर्डरला आपण जो काही शेप ड्रॉ केलेला आहे तर तसंच आपल्याला खरं तर तो बाहीवर बनवायचा आहे. आणि खरं तर ना आता सध्या अशा बाहीचं खूप ट्रेंड चालू आहे. बऱ्याचदा आपल्याला बाहीला सिंपल सोबर डिझाईन बनवायची असते, ब्लाऊज छान दिसावा असं म्हणून. सो ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता, खूप ट्रेंडिंग डिझाईन आहे आणि आता सध्या कस्टमरला सुद्धा अशी डिझाईन आवडते, जरा नवीन पद्धतीची आहे. सो त्यामुळे तुम्ही अशी डिझाईन नक्की ट्राय करू शकता. सोपी पद्धत आहे, फक्त हा शेप प्रॉपर येणं गरजेचं आहे. सो बघा मग अगदी काळजीपूर्वक खरं तर मी संपूर्ण ह्या खालच्या बॉर्डरला टीप मारून घेतली, जी मार्किंग होती एक्झॅक्टली त्यावर. त्यानंतर बघा किंचितसं मार्जिन ठेवत आपल्याला कॅनव्हास पेपर, अस्तर आणि ब्लाऊजचं मेन फॅब्रिकचं फॅब्रिक म्हणजे खरं तर जे आहे तर ते संपूर्ण सगळं सोबतच कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो बघा मग ह्या पद्धतीने एकदम व्यवस्थित प्रॉपर आपण हे एक्स्ट्राचं इथे कट करून घेतलं. त्यानंतर आता ह्या बॉर्डरला आपल्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही स्लीव सरळ करू तर ती प्रॉपर सरळ व्हावी आणि आपला जो काही बॉर्डरचा शेप आहे तर तो आपल्याला जसा हवा आहे तसाच यावा. त्यासाठी ही स्टेप मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण की याचा जर शेप व्यवस्थित आला नाही तर ह्या डिझाईनला काहीच म्हणजे लुकच येणार नाही, ती एकदम विचित्र दिसेल. सो त्यामुळे कट्स मारून झाल्यानंतर या पद्धतीने बाही सरळ करायची आहे. खालचे शेप सुद्धा अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला सरळ करून घ्यायचे आहे. जिथे कानेकोपरे आहेत तिथे व्यवस्थित प्रेस करायचे आहे, अगदी सावकाश, खूप गडबड करायची गरज नाहीये. आणि हे असे सरळ केल्यानंतर आपल्याला इथे द्यायची आहे दाब टीप.
तर बघा मग दाबटीप देताना सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे की आतला अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, कारण बऱ्याचदा गडबडीमध्ये आपली टीप व्यवस्थित येत नाही. सो तसं होऊ देऊ नका, कारण की आता आपण जशी टीप मारणार आहोत तर त्यावर सगळं फिनिशिंग आपलं डिपेंड आहे. एक टीप म्हणजे आतून मारतो ती, आणि पुन्हा सरळ झाल्यानंतर खालच्या साईडने बॉर्डरला जी टीप मारतो ती सुद्धा खूप इम्पॉर्टंट असते, कारण त्यावर आपला final look, final shape set होणार असतो. सो मी सुद्धा अगदी काळजीपूर्वक सावकाश थोडं थोडं पकडत इथे दाबटीप देऊन घेत आहे. सो तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने द्या, म्हणजे तुमचा शेप सुद्धा एकदम छान असा प्रॉपर फिनिशिंग सहित नक्कीच रेडी होईल. आणि बघा मग फायनली एकदम छान अशी दाबटीप देऊन झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला कडेकडेने अस्तर आणि मेन फॅब्रिकची बाही एकमेकाला जोडून घ्यायची आहे. ही जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरका जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची खरं तर इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे जोडून झाल्यानंतर जे काही ब्लाऊज पीसची एक्स्ट्राची बाही आहे तर ती आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि अस्तरची तर म्हणजे खरं तर आपल्याला ब्लाऊजची बाही दोन्ही साईडने थोडी कमी पडलेली आहे. सो आता आपण तिथे जॉईंट देऊन घेऊयात. तर ब्लाऊज पीस कटिंग केल्यानंतर थोडाफार काही जो फॅब्रिक उरलेला असेल आपला साड म्हणजे ब्लाऊज पीसचा, तर तो इथे खरं तर आपल्याला जॉईन करण्यासाठी यूज करायचा आहे. सो बघा अगदी छोटे छोटे तुकडे आहेत, कारण की ब्लाऊज पीसची लेंथ खूप नव्हती आणि त्यात स्लीव्ज मोठी होती, ब्लाऊजची उंची पण जास्त होती, त्यामुळे खूप कमी फॅब्रिक इथे उरलेला आहे. बट ठीक आहे, आता हे फॅब्रिक बघा ह्या पद्धतीने मी उलटं ठेवून घेते आणि इथे एक लाईन पाव इंच पण नाही, फक्त टेपची एक लाईन एवढंच मार्जिन ठेवत इथे एक सिंपल टीप टाकून घेतली. त्यानंतर ती सरळ करून त्यावर दाब टीप द्यायची आहे, म्हणजे कुठे जॉईंट आहे हे लक्षात येत नाही, फिटिंगलाही प्रॉब्लेम यायला नको यासाठी. आणि त्यानंतर बघा पुन्हा इकडनं कडेकडेने टीप मारून ते आपल्याला अस्तरच्या बाहीला जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते कट करून घेऊयात. आणि बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण ते जॉईंट दिलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला इथे जॉईंट द्यायचं आहे. आणि खरं तर मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला आता इथे फॅब्रिकच उरलेलं नाहीये जॉईंट देण्यासाठी सुद्धा, पण जे आहे त्यातूनच आपण जॉईंट देऊयात, कारण की हा पार्ट आपला जो आहे ना तर हा फिटिंग मध्येच जाणार आहे, त्यामुळे आपल्याला एवढा काही प्रॉब्लेम येणार नाहीये. ते वरच्या साईडने तर दिसणारच नाहीये, पण तरी आपण व्यवस्थित जॉईंट दिल्याचा फायदा हा होईल की प्रॉपर फिनिशिंग सहित आपल्याला बाही जोडता येईल आणि फिटिंग ही व्यवस्थित टाकता यावी खरं तर यासाठी. आणि मी ज्या पद्धतीने जॉईंट द्यायला सांगते त्या पद्धतीने द्या, म्हणजे मग जॉईंट कुठे दिलेला आहे ते लक्षात येत नाही. म्हणजे कसं ना उलटं ठेवून एक टीप मारायची, त्यानंतर सरळ करून दाब टीप द्यायची, म्हणजे ते व्यवस्थित पॅकही होतं, तिथून धागे निघण्याचे चान्सेस पण राहत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. आणि आता एक्स्ट्राचं कट करून घेतलं बघा. सो बघा मग अशा पद्धतीने जॉईंट वगैरे देऊन आपली ही बाही इथे छान परफेक्ट रेडी झालेली आहे. खरं तर ना इथे तुम्ही तुम्हाला बॉर्डरला काही लावायचं असेल तर लावू शकतात, मोती लेस म्हणा किंवा सिंपल लेस, पायपिंग काहीही करू शकता. पण याचा जो काही काठ आहे ना हा इतका मस्त छान ब्रॉड आहे ना की इथे काहीच करण्याची गरज नाहीये. फक्त आपण जो शेप दिलेला आहे त्यामुळे सुद्धा आपली ही बाही खूप म्हणजे खूप सुंदर दिसते. सो ही जी काही बाही आहे ना तर अगदी सोप्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग सांगितलेले आहे मी. म्हणजे जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला ही नवीन पद्धतीची छान अशी रिक्वेस्टेड ट्रेंडिंग बाही डिझाईन सहज बनवता येईल आणि नक्कीच या बाहीमुळे आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर लुक येईल. सो अशी छानशी बाही डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. सो आता सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडची स्लीव्ह सुद्धा इथे रेडी करून घ्यायची आहे. तर फायनली आता दोन्ही पण स्लीव्ज आपल्या इथे रेडी झालेले आहेत. दोन्हींचा शेप व्यवस्थित सेम आलेले आहे, मॅच झालेले आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज सुद्धा एकदम छान प्रॉपर फिनिशिंगचे इथे रेडी होणार आहे. सेम त्याच पद्धतीने जशी एक साईडचा आपण स्टिच केलं ना तसंच करायचं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे दोन्ही पण कॅनव्हास पेपरवर सोबतच मार्किंग करायची, जेणेकरून दोन्ही पण स्लीव्हजला सेम शेप येईल एकदम व्यवस्थित. ठीक आहे. सो आता या दोन्ही पण स्लीव्ज ब्लाऊजला लावल्यावर ब्लाऊजचं लुक कसं दिसतं तर ते मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कोणत्या ब्लाऊजला तुम्ही अशी डिझाईन बनवू शकता जेणेकरून ब्लाऊज छान असा दिसावा खरं तर यासाठी. सो बघा मग फायनली आपला ब्लाऊज हा कंप्लीट स्टिच झालेला आहे. मस्त असा प्रिन्सेस आहे आणि बाही पण परफेक्ट जोडलेली आहे, फिटिंग सुद्धा टाकून झालेली आहे आणि बॉर्डरला बघा किती सुंदर लुक आलेला आहे. छान अशा नवीन पद्धतीच्या ह्या बाही डिझाईनमुळे खरं तर आपला ब्लाऊज ना खूप सुंदर असा डिझायनर न्यू लुक मधला दिसतोय. सो अशी छानशी बाही डिझाईन तुम्ही नक्की म्हणजे नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला ही आत्ताची चालणारी नवीन पद्धतीची बाही डिझाईन आवडेल आणि या बाही डिझाईनमुळे तुमच्या आणि तुमच्या म्हणजे साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. अशी छानशी नवीन बाही डिझाईन तुम्ही नक्की म्हणजे नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. तसं बघायला गेलं तर मी संपूर्ण डिझाईनची तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही ही डिझाईन बनवून बघा, नक्कीच साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. आणि त्याचबरोबर अशी छानशा डिझाईनमुळे साडी ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. तसे छानशा नवीन डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची डिझाईन कशी वाटली तर हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल Thank you so much. Bye bye.